आकाशवाणी MUMBAI. अदिती बापट राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्ण स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. तीन तरतुदींना दिली तात्पुरती स्थगिती. तिन्ही सेनादलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संयुक्त परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा शपथविधी. झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या संयुक्त कारवाईत तीन नक्षली ठार आणि महाराष्ट्रात पुढचे तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. सर्वोच्च न्यायालयानं वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीसला पूर्णपणे स्थगिती द्यायला नकार दिला असला तरी या कायद्यामधल्या काही तरतुदींना स्थगिती दिली आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. वक्फ करण्यासाठी देणगीदार किमान पाच वर्षे इस्लाम धर्माचा अनुयायी असावा ही तरतूद न्यायालयानं स्थगित केली आहे. वक्फ मालमत्तेचं सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण झालं की नाही हे ठरवण्याचा अधिकार शासनानं नेमलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना बहाल करण्यालाही खंडपीठानं स्थगिती दिली आहे. तसंच वक्फ बोर्डावर मुस्लिमेतर व्यक्तीची नेमणूक करण्याची तरतूद यासंदर्भात राज्य सरकारांनी ठोस नियम करेपर्यंत स्थगित राहील असं न्यायालयानं स्पष्ट केलं. आज दिलेला निवाडा प्रथमदर्शनी निरीक्षणांवर आधारित असून खटल्याची सविस्तर सुनावणी नंतर होईल असंही न्यायालयानं सांगितलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज कोलकाता इथं तीन दिवसीय संयुक्त कमांडर्स परिषदेचं उद्घाटन केलं. यावेळी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह उपस्थित होते. या परिषदेत सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह, संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चौहान तसंच लष्कर, हवाई दल आणि नौदल प्रमुख देखील सहभागी झाले होते. यावेळी लष्करी तसंच राजकीय धोरणांवर चर्चा होणार असून सुधारणांचं वर्ष, भविष्यासाठी परिवर्तन अशी या परिषदेची संकल्पना आहे. सशस्त्र दलांमध्ये सुधारणा, आधुनिकीकरण आणि सुसज्जता हे याचं उद्दिष्ट आहे. तत्पूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं काल रात्री कोलकाता इथं आगमन झालं. आज सकाळी साडेनऊ वाजता ते विजयदुर्ग या परिषदेच्या ठिकाणी पोहोचले. दुपारी ते बिहारला रवाना होतील. पूर्णिया जिल्ह्यात ते छत्तीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा प्रारंभ करतील. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं नुकतंच अनेक क्षेत्रातल्या वस्तू आणि सेवा करात सुधारणा केली आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार असून अनेक व्यवसायाच्या वाढीसाठीही मदत होणार आहे. नव्या कररचनेनुसार बांधकाम साहित्यावरल्या जीएसटीतही सुधारणा झाली आहे. यामुळे बांधकाम व्यवसाय आणि ग्राहक या दोघांनाही फायदा होणार आहे. याबाबत अधिक जाणून घेऊया.
नव्या कररचनेनुसार सिमेंटवरील जीएसटी दर अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के, वाळू, चुना, विटा यावरील जीएसटी बारा टक्क्यावरून पाच टक्के, तसंच संगमरवर आणि ग्रॅनाईट ब्लॉक्सवरील जीएसटीही बारा टक्क्यावरून पाच टक्के करण्यात आला आहे. यामुळे या वस्तू नागरिकांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होऊन यांची मागणी वाढेल. याचा सकारात्मक परिणाम प्रधानमंत्री आवास योजनेसारख्या उपक्रमांवर पडणार असून अधिकाधिक नागरिकांचं घरांचं स्वप्न पूर्ण व्हायला मदत मिळणार आहे.
यामुळे शहरी आणि ग्रामीण पायाभूत सुविधांमध्ये वाढ होईल, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग बळकट होतील आणि रोजगार निर्मिती होईल.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज अभियंता दिनाच्या निमित्तानं भारतरत्न एम विश्वेश्वरय्या यांना आदरांजली अर्पित केली आहे. विश्वेश्वरय्या यांच्या कौशल्यानं भारताच्या अभियंता क्षेत्रावर अमीट ठसा उमटवला असल्याचं मोदींनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. शहा यांनी सर्व अभियंत्यांचं त्यांच्या सर्जनशीलता आणि नवोन्मेष यासाठी कौतुक केलं आहे. हिंदी भाषेच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी आजपासून देशभरात हिंदी पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या अंतर्गत हिंदी भाषेत लेखन, वक्तृत्व इत्यादी स्पर्धा, व्याख्यानं असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. राष्ट्रीय कृषी परिषद रब्बी अभियान दोन हजार पंचवीस नवी दिल्लीजवळ पुसा इथं आजपासून सुरू होत आहे. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेचे अध्यक्ष केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान असतील. विविध राज्यांचे आणि केंद्रशासित प्रदेशांचे कृषीमंत्री, कृषी विज्ञान केंद्रांचे शास्त्रज्ञ, विज्ञान केंद्रांचे वरिष्ठ अधिकारी आणि देशभरातले कृषी तज्ज्ञ, शास्त्रज्ञ, धोरणकर्ते आणि राज्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. भारतीय समाज हा कायमच एक समावेशक समाज राहिल्याचं प्रतिपादन केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी केलं. MUMBAI विद्यापीठाच्या कलिना परिसरात भाषा वारसा आणि सांस्कृतिक अभ्यास केंद्राचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. ही फक्त एका अभ्यासक्रमाची सुरुवात नाही, तर भारताच्या सांस्कृतिक वारशात रुजलेल्या त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या पायाचं मजबूतीकरण असल्याचं रिजिजू यावेळी म्हणाले. या कार्यक्रमात MUMBAI विद्यापीठाशी संलग्न विविध संस्थांमधल्या शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे सचिव डॉक्टर चंद्रशेखर कुमार, MUMBAI विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी आणि इतर उपस्थित होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA चे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज MUMBAI च्या राजभवनात राज्यपाल पदाची शपथ घेतली. MUMBAI उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर यांनी आचार्य देवव्रत यांना पदाची शपथ दिली. आचार्य देवव्रत यांनी संस्कृत भाषेत शपथ घेतली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. माजी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची देशाच्या उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यामुळे गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांना MAHARASHTRA च्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. आचार्य देवव्रत हे दोन हजार एकोणीसपासून गुजरातचे राज्यपाल आहेत. त्याआधी त्यांनी हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून जबाबदारी सांभाळली होती.
झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या संयुक्त कारवाईत तीन नक्षली ठार झाले. करांडी गावात हे नक्षली लपून बसल्याची खबर मिळाल्यावरून झारखंड पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या कोब्रा बटालियनने ही कारवाई केली. ठार झालेल्यात सेंट्रल कमिटीचा सदस्य सहदेव सोरेन उर्फ परवेश याच्यावर एक कोटी रुपयांचं बक्षीस होतं. बिहार झारखंड स्पेशल एरिया कमिटीचा सदस्य रघुनाथ हेम्ब्रोम उर्फ चंचल याच्यावर पंचवीस लाख रुपयांचं, तर झोनल कमिटी मेंबर बिरसेन गंजू उर्फ रामखेलवान याच्यावर दहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. चकमकीच्या ठिकाणाहून ए के फॉर्टी सेव्हन रायफलसह शस्त्र आणि स्फोटकं पोलिसांनी जप्त केली आहेत. पलामू जिल्ह्यातल्या मनातू जंगल परिसरात काल झालेल्या चकमकीत T S P C area commander Mukhdev Yadav मारला गेला. बोकारोतला झुमरा आणि लुगू पहार परिसर तसंच गिरिदहीचा पारसनाथ परिसर आता पूर्णपणे नक्षलमुक्त झाला असल्याचा दावा झारखंडचे पोलीस महानिरीक्षक मायकेल राज एस यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना केला. दूरदर्शनच्या गौरवशाली प्रवासाची सहासष्ट वर्ष आज पूर्ण होत आहेत. पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी दूरदर्शनच्या माध्यमातून भारतीय प्रसारण युगाची सुरुवात झाली. आज DOORDARSHAN भारतातील सर्वात मोठी प्रसारण संस्था आहे, ज्यामध्ये स्टुडिओ आणि ट्रान्समीटरचे विस्तृत नेटवर्क आहे. देशभरातील सर्व शहरं आणि प्रादेशिक क्षेत्र तसंच आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांपर्यंत DOORDARSHAN पोहोचलं असून आता मोबाईल ॲपच्या माध्यमातूनही दूरदर्शनचे कार्यक्रम पाहणं शक्य झालं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेतील ग्रुप एच्या सामन्यात काल भारताने पाकिस्तान संघावर सात गडी राखून विजय मिळवला. दुबईमध्ये झालेल्या या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तान संघानं एकोणीस षटकं आणि तीन चेंडूत एकशे सत्तावीस धावा केल्या. हे लक्ष्य पार करताना अभिषेक शर्मा आणि कर्णधार सूर्यकुमार यादव यांच्या दमदार खेळीच्या जोरावर भारताने पंचवीस चेंडू शिल्लक असतानाच हा विजय मिळवला. हा विजय भारतीय सैन्यदलाला समर्पित करत असून पेहलगाम हल्ल्यातील पीडितांच्या कुटुंबियांसोबत संघ उभा असल्याचं कर्णधार सूर्यकुमार यादव यानं सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये भारत ऑस्ट्रेलिया दरम्यान चंदीगड इथं काल झालेला एकदिवसीय सामना भारताने गमावला. प्रथम फलंदाजी करून भारतानं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. पाच षटकं आणि पाच चेंडू शिल्लक असताना ऑस्ट्रेलियाने आठ गडी राखून ते पार केलं. इंग्लंडमधील लिव्हरपूल इथं सुरू असलेल्या मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत जास्मिन लांबोरियानं पॅरिस ऑलिम्पिक रौप्यपदक विजेती पोलंडची जुलिया जरेमेटाला हरवून फेदरवेट प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. दरम्यान मीनाक्षी हुड्डाने काल अठ्ठेचाळीस किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत कझाकस्तानच्या नाझीम कैझेबेला पराभूत करून सुवर्णपदक जिंकलं. हिमाचल प्रदेशात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून अनेक ठिकाणी भूस्खलन झालं आहे. पावसामुळे तीन राष्ट्रीय महामार्ग आणि पाचशे अठ्ठ्याण्णव रस्ते बंद झाले आहेत. तसंच वीज आणि पाणी पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. आतापर्यंत चारशे चार जणांचा मृत्यू तर चारशे बासष्ट जण जखमी झाले असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
हवामान विभागानं एकवीस सप्टेंबरपर्यंत राज्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसानं जोर धरला आहे. काल रात्रीपासून राज्याच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस होत आहे. MUMBAI त जोरदार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं आहे. त्यामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतूक संथ गतीने होत आहे. भारतीय हवामान विभागानं MAHARASHTRA आणि ईशान्येकडच्या राज्यांना पुढील तीन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. कोकण, गोवा, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा, अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, बिहार, पश्चिम बंगालचा काही भाग, सिक्कीम आणि उत्तराखंडमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ सुधारणा कायद्याला पूर्ण स्थगिती द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. तीन तरतुदींना दिली तात्पुरती स्थगिती. तिन्ही सेनादलांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संयुक्त परिषदेचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्राचे नवनियुक्त राज्यपाल आचार्य देवव्रत यांचा शपथविधी. झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्यात सुरक्षा दलांच्या संयुक्त कारवाईत तीन नक्षली ठार. आणि महाराष्ट्रात पुढचे तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.